नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील हे आमचं न्यूज चॅनल ACT twenty. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आधी लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लोकांची कामच होत नव्हती, पण तसंही गेल्या पाच वर्षापासून महानगरपालिकेत नगरसेवक नसल्याने पाणी प्रश्न आणि इतर अनेक समस्यांकडे कुणाचंही लक्ष नाही. पण आता पुन्हा काही पक्षांचे पदाधिकारी मनपाकडे जात आहेत आणि आपल्या मागण्या मांडत आहेत. शहरातील विविध नागरिक समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी सभापती राजू शिंदे यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळाने प्रशासकांची भेट घेतली.
पाण्याचा विषय, पाण्याचा आणि कचऱ्याचा विषय. तर पाण्यासंदर्भात प्रत्येक वार्डामध्ये छोट्या छोट्यापासून तर मोठ्या अडचणी, म्हणजे छोटी लिकेजेस असेल, कंटॅमिनेशनचा प्रॉब्लेम असेल, त्याचबरोबर पाणी येत नाही आहे, दाब कमी दाबाने येत आहे, असे छोट्या छोट्या तक्रारीसुद्धा ऐकायला महापालिकेमध्ये अधिकारी उपलब्ध होत नाही. पाणी किती वाजता येईल हे सुद्धा आता नागरिकाला माहिती नाही. आज बारा बारा दिवसानंतर पाणी शहरामध्ये येत आहे आणि आयुक्तांनी वादा केला होता की चार दिवसाला, दोन दिवसाआड, एक दिवसाआड असं पाणी देऊ आम्ही. डिसेंबरपर्यंत नवीन पाणी पुरवठा लाईन चालू होईल. मला वाटत नाही की पुढच्या डिसेंबरपर्यंत तरी होती का नाही म्हणून. म्हणून आता सगळ्या शहराचे जेवढे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व पदाधिकारी त्यांना भेटलो. आम्ही त्यांना एक अधिकारी याच्यावरती डेप्यूट करा म्हणून सांगितलं आहे की जो अधिकारी प्रत्येक वार्डातल्या समस्यासाठी तो आन्सरेबल असणार आहे. एक टोल फ्री नंबर द्यायला सांगितलेला आहे. कोणत्या वार्डात कधी पाणी येणार आहे, कोणत्याही नागरिकानं फोन केला तर त्याला ते मेसेज मिळू शकतो की माझ्या वार्डात कधी पाणी येईल. त्याचबरोबर छोट्या छोट्या ज्या समस्या होत्या, कचऱ्याच्या समस्या असतील किंवा ड्रेनेजच्या समस्या असतील, आता बऱ्याच ठिकाणी गॅस पाईपलाईनचे कामं चालू आहे, साईडला रस्ते खोदून ठेवलेले आहे, तिथं काही गट्टू बसवलेले नाही किंवा तिथं कॉन्क्रीट केलेलं नाही, ते सुद्धा त्यांनी ताबडतोब करावं. अशा वेगवेगळ्या समस्या ज्या होत्या, सातारा ज्यावेळी समस्या, पाणी नाही, रोड नाही, ड्रेनेज नाही, कचऱ्याची गाडी आठ आठ दिवस येत नाही, अशा वेगवेगळ्या समस्या आम्ही आयुक्ताला मांडल्यात, त्याने लिहून घेतलाय. या आठ दिवसामध्ये जर याच्यावरती काही तोडगा निघाला नाही आणि पाणी संदर्भात त्यांनी ठोस निर्णय घेतला नाही, एखादा अधिकारी त्याच्यावरती नेमला नाही, तर महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्याला काम करू द्यायचं का नाही द्यायचं ही शिवसेना ठरेल. महानगरपालिकेची निवडणुकीची नांदी नाही, महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महानगरपालिकेच्या नागरिकाला पाणी मिळत नाही याच्यासाठी ही आमची भेट होती. आता निवडणुका संपल्यात, बाकी जे काही निवडून आले असतील किंवा जे काही झाले असतील त्यांना आता या प्रश्नाकडे दुर्लक्ष द्यायचं, परंतु शिवसेना सातत्यानं नागरिकाचे प्रश्न घेऊन मांडणारी संघटना आहे, पक्ष आहे. म्हणून आता निवडणुका संपल्याबरोबर आम्ही कामाला लागलेलो आहे की वार्डामधले जे काही प्रॉब्लेम आहे, नागरिकांना जे काही रोज ज्या अडचणीशी झुंजतात त्यांच्या अडचणीला तोंड फोडण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी शिवसेना रस्त्यावर कधी उतरते.
न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार गृह विभागाने अब्दुल सत्तार यांच्यावर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कायदेशीर कारवाई करणे अपेक्षित होतं, परंतु कोणतीही कारवाई न झाल्यामुळे याचिकाकर्ते महेश शंकर पेरली व भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप गाणेकर यांनी उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली. या याचिकेची गंभीरतेने दखल घेत न्यायमूर्ती आर डब्ल्यू जोशी व श्रीमती विभा कंकणवाडी यांनी प्रतिवादी क्रमांक एक प्रधान सचिव गृह विभाग यांना दिनांक बारा बारा चोवीस रोजी त्यांचे लेखी म्हणणे सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दोन हजार अठरा साली सीआयडी चौकशीचा अहवाल देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यात सादर करण्यात आला, परंतु शासनाने त्यावर कोणतीच कारवाई कायदेशीर कारवाई केली नाही असा गंभीर आरोप याचिकाकर्त्यांनी त्यांच्या याचिकेत केलेला आहे. आता अब्दुल सत्तार यांच्यावर न्यायालयीन विविध गंभीर भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे त्यांचा मंत्रिपदाचा मार्ग मात्र अत्यंत खडतर होत आहे.
सन दोन हजार नऊ व दोन हजार अकरा या कालावधीत सिल्लोड सोयगावचे आमदार असताना अब्दुल सत्तार यांनी आमदार निधीचा गैरवापर केला. हा निधी त्यांनी ग्रामपंचायत येथे चार गावाच्या ग्रामपंचायतमध्ये सभागृह बांधण्यासाठी दिला होता, परंतु सभागृह न बांधता त्यांनी ह्या निधीचा गैरवापर त्यांच्या संस्थेच्या शाळेच्या खोल्या बांधण्यासाठी केला. प्रकरणामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा आदेश दिले, प्रकरणात सी I D चौकशी प्रस्तावित झाली, त्यानंतर त्याचा अहवाल त्यांच्या टेबलावर सादर करण्यात आला. परंतु तत्कालीन भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप दानेकर यांनी पाठपुरावा करून सुद्धा कारवाई झाली नाही. त्यामुळे आम्ही प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयात दाद मागितली होती. मार्च महिन्यात उच्च न्यायालयाने सदर प्रकरणामध्ये गृह खात्याला आठ आठवड्यात अब्दुल सत्तार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते, परंतु तब्बल दोन वेळा वेळ वाढवून देऊन सुद्धा कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे आम्ही प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली होती. त्यानुसार आमची अवमान याचिका न्यायालयाने दखल त्याची घेतली. त्यानुसार त्यांनी गृह विभागाचे प्रधान सचिव यांना नोटीस काढून त्याबाबत खुलासा मागितलेला आहे. माझा आरोप आहे की अब्दुल सत्तार इतके भ्रष्ट व्यक्ती असताना, भ्रष्ट आमदार असताना सरकार त्यांना का वाचवत आहेत, वारंवार त्यांना संधी का दिल्या जात आहे? अशा भ्रष्ट व्यक्तीला आता येत्या मंत्रिमंडळामध्ये कोणतेही स्थान देण्यात येऊ नये, तसेच त्यांना मन कोणतेही मंत्रिपद देण्यात येऊ नये, नसता भाजपाचे नाव खराब होईल. आज बहुमताने महाराष्ट्रामध्ये भाजपाची सत्ता आलेली आहे. देवेंद्र फडणवीस लवकरच हे मुख्यमंत्री बनणार आहेत. जर अशा व्यक्तीला त्यांनी मंत्रिमंडळात स्थान दिले तर त्यांचं नावसुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. तरी माझे शासनाला आव्हान आहे की अशा भ्रष्ट व्यक्तीला सरकारच्या बाहेर ठेवण्यात यावे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
तृतीय पंथीयांच्या विविध समस्या संबंधाने आज एका शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेतली. यावेळी अनेक जणांनी आपल्या येणाऱ्या अडचणीबाबत गाऱ्हाणे मांडलं. त्याचबरोबर सुहाना उर्फ गुड्डी या तृतीय पंथीयावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली.
आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपीला अटक, आरोपीला आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आम्हाला न्याय आम्हाला न्याय आरोपीला सजा, आम्हाला न्याय, आरोपीला सजा, आम्हाला न्याय.
महाराष्ट्र तृतीयपंथी समाजाचा, महाराष्ट्र हिजडा समुदायाचा, छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या नागरिकांचा.
ओके, काय मागणी आहे तुमची जे पोलीस आयुक्त कार्यालयात तुम्ही आलात?
या आमचं हे औरंगाबाद शहर आहे, जे आमचे एकदम म्हातारे लोक आमच्या पिढ्याने पिढ्या ते चालत आलेले आहे, ऐतिहासिक शहर आहे. या शहरामध्ये गुड्डी उर्फ सुहाना हा एक गुंड प्रवृत्तीची आमच्यातलाच एक आहे, जो या शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करतो. जे आमचे ओरिजिनल तृतीयपंथी बांधव आहे त्यांना अनेक समस्यातून त्याच्यामुळे सामोरं जावं लागत आहे आणि तो त्यांनी काही नकली किन्नर गोळा करून इथे पुन्हा या शहरामध्ये त्याने थैमान घातलं आहे. सिग्नलवर उभं करणे, त्यांच्याकडून बळजबरी खंडणी वसूल करणे किंवा लोकांना त्रास देणे हा त्यांचा उद्देश असतो. त्याच्यामुळे आमच्या या पाच जिल्ह्यामधून सगळे आमचे जे मेन धर्मगुरू आले आहेत आणि आम्ही पाच जिल्ह्यातून प्रतिनिधी आले आहेत, आमच्या या मागणीला शासनाकडे आम्ही दाद मागत आहोत की आमची ही त्याच्यावर सक्त ते सक्त कारवाई झाली पाहिजे. आणि तो दोन वर्षासाठी त्याला तडीपार केले होते, ती तडीपारी रद्द झाली किंवा नाही आम्हाला ही माहिती नाही, पण ती पुढे कायम ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे. आमच्या ही शासन दरबारी आमची मान्य मान्य आहे.
हात जोडून विनंती,
ही नम्र विनंती आहे शासनाला.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे,
आम्हाला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला मिळाला.
मानवता किन्नर समाज सलमा गुरु नायक नासिक, मैं कन्ना किन्नर समाज के अध्यक्ष हूँ। और ये औरंगाबाद के अंदर समाधि नगर के अंदर जो किन्नर भिक्षु की मांगते हैं, जिसके घर लड़का हुआ, शादी हुई, बच्चा हुआ, जब ही किन्नर किसके दरवाजे जाते, न तो किन्नर किसी के दरवाजे जाते नहीं। और होली दिवाली कोई सण हुआ जब किन्नर जाते हैं, जब आप लोग आम लोग हमारे को बुलाते हैं खुशी के में, खुशी में बुलाते हैं, जब ही किन्नर जाते हैं। जबरदस्ती किसी से नहीं करते, ना जबरदस्ती करके हम लोग मांगते। जो टोल पे मांगते हैं, जो सिंगल पे मांगते हैं, जो गाड़ी में मांगते हैं, वो बोगस किन्नर है, वो हमारे किन्नर नहीं है। इसके वजह से जो किन्नर समाज है इसकी छवि खराब हो रही।
इसके लिए हमारा ये बोलना है कि जो गुड्डी गुड्डी किन्नर है ना, फिर उर्फ सुहाना, ये किन्नर पे सख्त से सख्त कार्रवाई करने होना, क्योंकि ये किन्नर ये किन्नर का गांजे का धंधा है, गांजा बेचता, गलत काम करता, गलत किन्नर को रात के टाइम वैसा ही धंधा करने लगाता, पैसा कमाता और इनसे हफ्ते लेता, और अगर नहीं दिए किन्नरों ने तो उनको मारता जोड़ता। और इसके पीछे पच्चीस पचास लोग कौन है किन्नरों के पीछे, जो लड़के आदमी जो हमको धमकी दे रहे और अपने समाधि समाधि नगर में जो हमको धमकी देते हैं, हमारे बुढ़े बुढ़े किन्नर है, जो हमारे उम्र लायक किन्नर है, जो हमारे ऐसे किन्नर है जिसको ये किन्नर को हमारे साठ साल हो गए। इनकी गुरु थी पहले बुढ़ी गंगापुर में रहती थी, साठ साल वो सौ बरस की होके मरी, उसके बाद इसको साठ साल हो गए। ये किन्नर का हमारे बुढ़े किन्नर का हाथ तोड़ दिया, फिर भी इसके ऊपर कार्रवाई नहीं करे। और हमारे को सरकार के तरफ से, डिपार्टमेंट के तरफ से हमारी ये विनती है हाथ जोड़ के कि इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करो और ये हमारे को इंसाफ मिलना।
आम्हाला न्याय
ओके, रोल. काय मागणी आहे तुमची आज पोलीस आयुक्त कार्यालयात?
नमस्कार. संभाजीनगरच्या सगळ्या नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या आज आयुक्तालयातल्या का, काय मागण्या आहेत या संदर्भाने मी तुमच्यासमोर बोलत आहे. आज इथे नाशिक, अहमदनगर, धुळे आणि संभाजीनगर या अशा पाच जिल्ह्यातले प्रतिनिधी इथे येऊन आज आयुक्तांना भेटलेत आणि आयुक्तांना सुहाना उर्फ गुड्डी शेख हिच्या विरोधात कारवाई करावी म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. एम पी डी एच्या अंतर्गत त्यांनी मागणी, अशी आमची मागणी आहे, कारण की सुहाना शेख ही अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती आहे. आमच्या समुदायात आजपर्यंत कुणाला तडीपारीची शिक्षा झालेली नव्हती. ही तडीपारी लागलेली महाराष्ट्रातली पहिली तृतीयपंथी व्यक्ती आहे, जी व्यक्ती सर्वसामान्य नागरिकांचं जगणं हराम करती आहे. सिग्नलवर उभं राहणं, लोकांना शिवीगाळ करणं, अश्लील हालचाली करणं आणि संभाजीनगर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये पहिल्यांदा ट्रान्सजेंडरचं सेक्स वर्कचं रॅकेट चालवणारी ही व्यक्ती आहे आणि या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, कारण की या व्यक्तीने आमच्या आमच्या कम्युनिटीतील जे वृद्ध आहेत त्यांचं सुद्धा जगणं हे करून ठेवलेलं आहे, अवघड करून ठेवलेलं आहे. या जगण्यामध्ये आमच्या रोजच्या जगण्यामध्ये अडचणी येत आहेत. आम्ही काही गुंड नाही आहोत, आम्ही मारामाऱ्या करू शकत नाही. आम्ही कायदेशीर मार्गाने आणि या प्रशासनाला विनंती करतोय की हिचा बंदोबस्त करा, हिला कुठेतरी हे करा, आमचं रोजचं जाणं येणं बाहेर. आणि सगळ्यात महत्वाचं, याच्यामुळं समुदायाची प्रतिमा मलिन होतीये. आधीच आम्ही अल्पसंख्याक आहोत, सामाजिक बहिष्कृत आहोत, त्याच्यामध्ये जर अशी गुंडेगारी करायला लागले तर आम्ही जगायचं कसं? म्हणून पोलीस मायबापांना आमची हात जोडून विनंती आहे की त्यांनी हिच्यावर सक्त सक्त कारवाई करावी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ऐतिहासिक वारशाचं जतन करण्यास आम्हाला मदत करावी.
आरोपीला शिक्षा.
दरवर्षी चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबरला भडकल गेट येथे सकाळपासून महामानवाला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांची मोठी गर्दी असते. पण सध्या येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांचे विस्तारीकरणाचे काम चालू आहे. भीमाई प्रतिष्ठान तथा दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीनं विभागीय आयुक्त, मनपा आयुक्त, पोलीस आयुक्त यांना निवेदन देऊन येणाऱ्या सहा डिसेंबर चोवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भडकल गेट येथे सर्व सोयीसुविधा तात्पुरत्या स्वरूपात का होईनात उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी जे काम होत आहे ते संथ गतीने होत असून ते जलद गतीने व्हावं यासाठी निवेदन देण्यात आलं आहे.
जिल्हा अधिकारी कार्यालय तसेच महानगरपालिका, विभागीय आयुक्त व कमिशनर ऑफिस येथे डॉक्टर सहा डिसेंबरच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन येत आहे आणि या अनुषंगाने जो भडकल गेट आहे तिथे बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम सुरू असल्यामुळे तिथं पुतळा उपलब्ध नाही. आणि सहा डिसेंबर हा अत्यंत आपला भावनिक विषय असून आंबेडकरी समुदाय जो आहे तो अभिवादनासाठी येत असतो आणि त्या तिथे तात्पुरता पुतळा उभा करून आणि त्याचं अभिवादनासाठी आंबेडकरी अनुयायांना सुविधा करून देण्यात यावी या प्रकारचे निवेदन आज आपण जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे आणि लवकरात लवकर या निवेदनावर कारवाई व्हावी अशी मागणी आपण भीमाई प्रतिष्ठानच्या वतीने केलेली आहे.
धम्ममय भारत मिशन अंतर्गत Sanghagiri Mahavihar Bhikkhu training and research centre Mayur Mrigadanvan Adgaon Jawale taluka Paithan इथं बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्याचबरोबर दिनांक सात डिसेंबर रोजी कॅन्डल धम्म रॅली व महापरित्राण पाठ, निग्रह बुद्धिवृक्षाची पूजा, अखंड दीप प्रज्वलन, धम्मदेसना व महासंघदान होणार असल्याची माहिती भदंत ज्ञानरक्षित थेरो यांनी दिली.
की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगामध्ये संपूर्ण जगाला नागपूरच्या दीक्षाभूमीवर घोषित केलेलं आहे की मी बुद्धाचा शिष्य आहे. तर जेव्हा बु-, बाबासाहेब स्वतः बुद्धाचा शिष्य म्हणतात तर त्यावेळेस तुम्ही बाबासाहेबाला बा-, बुद्धाचा गुरु का करत आहात? तुम्ही कशासाठी करत आहात? तुम्ही बाबासाहेबाचा अपमान करत आहे का? बाबासाहेब स्वतः म्हणतात की मी बुद्धाचा शिष्य आहे. आणि पार्लमेंटमध्ये पण म्हटले की हे पार्लमेंटमधले तत्वज्ञान मी फ्रेंच क्रांतीतून नाही तर हे माझे गुरु बुद्ध, माझे गुरु बुद्ध यांच्या तत्वज्ञानातून मी हे पार्लमेंटमधले सगळ्या स्वातंत्र्य, समता, न्यायनीती, बंधुत्व हे पंचसूत्री तिथून आणलेले आहे. ज्या बाबासाहेब स्वतः बुद्धाचा शिष्य म्हणतात त्या टायमात आपोआप शिष्य हा लहान असतो आणि गुरु हे मोठे असतात. तर म्हणून बाबासाहेब हे जगातले सिम्बॉल ऑफ the knowledge आहेत. बाबासाहेब हे जगातले सिम्बॉल ऑफ the knowledge आहेत. आणि आम्ही सगळे भारतीय भिक्षू, आम्ही सगळे भारतीय भिक्षू बाबाच्या पुण्याईनेच भिक्षू झालेलो आहोत. त्यामुळं हे कदाचित कदाचित तुम्ही इकडे दाखवण्याचा प्रयत्न करसाल की आम्ही समर्पित नाही, पूर्ण रूपानं बाबासाहेबाला समर्पित आहे. बावीस प्रयत्नाचा प्रचार फक्त भिक्षू करतात, त्यामुळे बाबासाहेबाचं काम भिक्षू सोडून कोणी करत नाहीत. बहुतेक कार्यकर्ते, बहुतेक राजकीय लोक कंदुऱ्या कंदुऱ्याला जातात, ते बकरं कोंबडे कापायला जातात, ते म्हणतात एक, पण एकही भिक्षू कंदुरी कोंबड्या कापड्याचं कार्यक्रम बावीस प्रयत्नाचं काम भिक्षू संघ करतो. त्यामुळे बाबासाहेबाचं खरं काम जर कोण करत असेल तर हा भिक्खू संघ करतो. त्यामुळे तुम्ही भिक्खू संघ हा बाबासाहेबाला कमी समजतो असं समजतो, हे जर अफवा केल्या.
श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर ती शब्दात न करता, नुसतं हारतुरे टाकून न घेता, बाबासाहेबाचे बॅनर बिनर न लावता, बाबासाहेबाचं अंतिम स्वप्न भारत बौद्धमय करण्यासाठी जे जे कार्य करता येईल ते ते कार्य करा. आणि बौद्ध धर्माचा प्रचार म्हणजे दुसरं तिसरं काही नसून बौद्ध धर्माचा प्रचार म्हणजे लोक दानी बनवणे, लोक शीलवान बनवणे, लोक ध्यानी बनवणे, हेच बौद्ध धर्माचा प्रचार आहे. आणि आपल्या ह्या कार्यक्रमात आपण तेच करायचं. सर्व लोकांनी यावं आणि दानशील समाधीचं आचरण करण्यासाठी आपल्या सहा डिसेंबरच्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने सर्वतोपरी मदत करावी आणि आपलं पुण्य अर्जित करावं आणि ते पुण्य बाबासाहेबांना अर्पित करावं.
मागासवर्गीय समाजाच्या विविध मागण्यांकडे शासन प्रशासन नेहमीच दुर्लक्ष करीत असून आमच्या मागण्या मान्य न झाल्यास रस्त्यावरची लढाई अधिक तीव्रतेने लढण्यात येईल असा इशारा आंबेडकरवादी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष श्रावणदादा गायकवाड यांनी दिला आहे. नुकतीच संघटनेची एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती.
आंबेडकरी समाजाच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत, ते गायरान प्रश्न असेल, घरकुलाचा निधी वाढवण्यात यावा याचा प्रश्न असेल, सुशिक्षित बेरोजगाराचे जे काही मागासवर्गीयाचे प्रलंबित कर्ज प्रकरण असेल, त्याचप्रमाणे समाजावरील अत्याचाराच्या ज्या काही घटना असेल, या एकूणच आजपर्यंत आम्ही जवळजवळ आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या माध्यमातून गेली तीन वर्षापासून एल्गार मार्च असेल, क्रांती मार्च असेल, शांती मार्च असेल, त्यात जवाबदार आंदोलन असेल, ढोल बजाव आंदोलन असेल, घंटानाद आंदोलन असेल, असे वेगवेगळे आंदोलनं लोकशाही मार्गाने या शासन प्रशासनाच्या कडं आम्ही म या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. परंतु हे गेंड्याची कातडी घेऊन झोपलेलं जे काही हे शासन प्रशासन आहे याकडे जाणून बुजून जातीय द्वेषातून दुर्लक्ष करत असल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही आंदोलनं करतो त्या त्यावेळेस फक्त सकारात्मक चर्चा करून आमच्या हातावर तुरी देण्याचं काम आणि आम्हाला गप बसवण्याचं काम हे सरकार करतंय अशी भावना आमच्यासह आंबेडकरी समाजाची झालेली आहे. म्हणून याच्या विरोधात एक भीमटोलासारखं आंदोलन किंवा मशाल मोर्चा आंदोलन घेण्याचं समितीमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे. त्यामध्ये मागासवर्गीय विद्यार्थी ती शिष्यवृत्ती असेल, ती भारत सरकारची असेल, स्वाधार योजनेची असेल, वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. एवढंच नव्हे तर समाज कल्याणचा जो काही निधी असतो तो निधीसुद्धा या सरकारने, गत सरकारने तो निधी इतरत्र वळवून मागासवर्गीयांना देशोधडीला लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि या सरकारला जाब विचारण्यासाठी पुन्हा एकदा आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या माध्यमातून लवकरच मशाल मोर्चा, भव्य असा मोर्चा, मशाल मोर्चा काढण्यात येणार आहे.
जागतिक अपंग दिनानिमित्त आपल्या विविध मागण्यांच्या संदर्भात दिव्यांग बांधवांनी महापालिकेसमोर आंदोलन केलं. प्रहार जनशक्ती पक्षानेही आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
तर आमची मागणी हे आहे, आम्हाला उदरनिर्वाह भत्ता भेटतो प्रत्येक वर्षी आणि गेल्या वर्षीचा दोन महिन्याचा बाकी आहे या आयुक्तवर आणि हा या या वर्षाचा कमीत कमी सात ते आठ महिने झालेले आहे. या आयुक्ताला लाज वाटायला पाहिजे की दिव्यांगाला कशासाठी परेशान करताय तुम्ही. हा तुम्ही दिव्य आयुक्त साहेब ते उच्च शिक्षित माणूस आहे, त्याला या आमची कल्पना पाहिजे की याला घरपोच सेवा द्यायला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही इलेक्शन इलेक्शनसाठी घरपोच सेवा आम्हाला पुरवतात त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला घरपोच सुविधा तुम्ही दिले पाहिजे. हे मी कशाला बोलतोय की हे काय करतायत माहिती आहे का, प्रत्येक वर्षी रिन्युअल फॉर्म भरायला सांगतात आणि ह्या रिन्युअल फॉर्मसाठी कमीत कमी दोन महिने तीन महिने तुम्ही डेट का देता? हा म्हणजे तुम्हाला टाइम भेटायला पाहिजे म्हणून तुम्ही हे रिन्युअल डेटसाठी तुम्ही तीन महिने लावतात, दोन महिने लावतात. हा काम पंधरा दिवसात होऊ शकतो किंवा नाही होऊ शकतो. तुम्ही घरी माणसं पाठवा, तुमचे कर्मचारी पाठवा, दोन कर्मचारी प्रत्येक दिव्यांगाचे, ज्या दिव्यांगाला अजिबात चालता येत नाही ऐंशी टू शंभर पर्यंत त्या दिव्यांगाच्या घरी तुम्ही दिव्यांगाच्या घरी तुमचे कर्मचारी पाठवा, त्याचा रिन्युअल फॉर्म तिथंच ऍडजस्ट करून घ्या. आणि हा पण फॉर्म जो ऍडजस्ट होईल तो एप्रिल महिन्यापासून तर मार्च महिन्यापर्यंत त्यांचा वर्ष चालू होतो. तर एप्रिलच्या नंतर मे महिन्यामध्ये यांचा सर्वे झाला पाहिजे आणि मे म्हणजे मे महिन्यामध्ये सर्व सर्वस्वी रिपोर्ट या महानगरपालिकेमध्ये झाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, हा दोन हजार तीन हजार निधी आमच्यासाठी काही लई जास्त नाही, परंतु तेवढाच भेटतो तो आम्हाला समाधानकारक आहे. आणि यांच्यासाठी यांच्यासारखा पगार नाही आम्हाला, दोन लाख दीड लाख ढाई लाख आम्हाला पगार नाही, आम्ही दोन तीन हजार मध्ये खुश आहोत आणि हे वेळेवर भेटले पाहिजे.
याबाबत मनपा आयुक्ताशी काही चर्चा झाली?
कित्येक वेळेस झालं साहेब, या साहेबांनी आंदोलन दोन तीन वेळेस घेतला, आक्रोश मोर्चा काढला, त्यांनी काय केलं, लॉलीपॉप दिला, एका महिन्याचा टाकून दिला, नंतर झालं. आणि त्या ते हे काय बोलतात माहिती आहे का, या दो दिव्यांग लोकांना आम्हाला काय बोलतात की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही. अरे निधी उपलब्ध नाही तर हे तुमचं कार्य आहे, तुम्ही का लाचार आहे का निधी वसूल करायला? हा तुम्हाला जमत नाही का? तुम्ही पोलीस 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 प्रोटेक्शन घेऊन जा आणि निधी वसूल करा, नाहीतर सील मारा त्या दुकानावर, त्या जागेवर सील मारा. हा तुम्ही आम्हाला का बोलतात की आमच्या आमच्याकडे निधी नाही? तुमची जबाबदारी आम्हाला सांगायची नाही, तुमची जबाबदारी ही आहे की आम्हाला फक्त निधी वाटप करा. आणि याच्या अगोदरचा जो आयुक्त होता त्या आयुक्ताने आम्हाला दोन टप्प्यात नाही का एका वर्षात निधी दिला होता, सहा महिने आणि सहा महिने. आमची तशीच मागणी आहे, दोन महिने दोन टप्प्यात आम्हाला निधी पाहिजे.
म्हणजे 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 तुम्हाला असं म्हणायचं आहे की बाबा की दिव्यांगांना हे
हंड्रेड टक्के हंड्रेड टक्के मी प्रूव्ह करून टाकेन साहेब. आयुक्त साहेब उच्च शिक्षित आहे, मला त्यांच्या विरोधात काही जास्त वागोडा बोलायचा नाही, परंतु त्यांनी मला मजबूर केलं साहेब. आणि मी नाईन्टी पर्सेंट हँडिकॅप आहे. हा आता मला तिथं जावं म्हणजे दोन चक्कर म्हणजे म्हणजे माझी मानसिक मानसिक परिस्थिती काय होईल हे मला समजून येईल, तुम्हाला समजून येणार नाही.
काय काय नाव तुमचं?
माझं नाव शेख आसिफ आहे, मी दिव्यांग शुभचिंतक आहे आणि मी अपंग जनता दल यांना यांना सपोर्ट केलेला.
साहेब, काय विषय आज आपण उपोषणाला बसला?
सर, आमचा विषय असा आहे की आमच्या दिव्यांगाकडे कुठलेही अधिकारी लक्ष देत नाही.
आम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही. संजय गांधी निराधार जी योजना आहे त्यासाठी खूप कागदपत्र जमा करावं लागतात. अधिकारी इकडे जा तिकडे जा, याचे सह्यान त्याचे सह्यान, आम्हाला याच्यामध्ये भरपूर पिळवणूक होत आहे. आम्ही परेशान आहे, आम्हाला कुठल्याच योजनेचा लाभ भेटत नाही. आम्ही प्रत्येक अधिकाऱ्याकडे गेलो, अधिकारी नुसतं म्हणतात याची सह्यान तिकडे जाय तिकडे जाय. माझ्या रिस मी फाईल जमा करून दोन महिने झाले, मला अजून तलाठ्याने रिसीट सुद्धा दिलेली नाही. तीन तलाठी चेंज झाले तरी मला रिसीट सुद्धा भेटलेली नाही फाईल जमा केल्याची. बाकी इथे इतर मागण्यासाठी तर आम्हाला कुठं जावा काय करावा आम्हाला काही समजत नाही. आम्हाला कुठल्याही योजनेत
याच्या पहिले आपण कोणाकडे मागणी केली होती?
कलेक्टर साहेबाला एक महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं मागण्याच्या संदर्भामध्ये. एक महिना वाट बघितली, एक महिन्यानंतर परत आलो तरी आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्याने रिस्पॉन्स दिला नाही, कुठलं पत्रव्यवहार केला नाही. मग आम्ही सत्तावीस तारखेला परत आलो, साहेब आमच्या मागण्याचं काय झालं, तर आम्हाला कोणी भेटायला तयार नव्हतं. साहेब बाहेर आहे, साहेब मीटिंगमध्ये आहे, अशा चाटा आम्हाला अधिकारी मारतात. म्हणून आज रोजी आम्ही आमच्या मागण्या
स्थानिक स्वराज्य संस्थेला सध्या बॉडी नाहीये, कमिटी नाहीये, तुम्ही मागणी करताय.
मग त्या संस्थेकडे याच्या अगोदर आम्ही खूप वेळा गेलो आपल्या मा मागण्या संदर्भामध्ये. ग्रामपंचायत असो, तहसील असो, आपलं तलाठी ऑफिस असो, या अधिकारी भेटत नाही ऑफिसमध्ये, त्यांना फोन लावा फोन उचलत नाही. या अधिक
ग्रामसेवकांचं काय म्हणणं?
ग्रामसेवक कधी भेटतच नाही ऑफिसला, फोन लावला तर फोन घेत नाही. तलाठी तर तीन तलाठी चेंज झाले तरी आम्हाला अजून भेट नाही तलाठ्याची. तलाठी कार्यालयाला कधी तलाठी भेटतच नाही.
तुम्हाला दिवाळीचा जो हप्ता आला होता तो भेटला का?
काही लोकांना भेटला, काही लोकांना बाकी आहे.
अजून भेटलाच नाही?
नाही.
तुम्हाला मानधन किती आहे अपंगाचं?
मानधन सध्या काहीच नाही आम्हाला.
पंधराशे रुपये महिना नाही, संजय गांधी निराधारचे पंधराशे रुपये महिना आहे आणि हे पंधराशे रुपये महिना जे आहे तर या गव्हर्नमेंटला. नमस्कार, मी शेख आसिफ, दिव्यांग शुभचिंतक. मला असं बोलायचं आहे साहेब की या सरकारला आणि या गव्हर्नमेंटला दिव्यांगांसाठी काहीतरी लाज वाटली पाहिजे. आमदार बच्चू कडू यांनी भर पावसात सहा हजार मानधन मिळण्यासाठी मुंबई आकाशवाणी, आमदार आकाशवाणी इथं उपोषण केल्यानंतरही या धोक्यापास शासनाने व गव्हर्नमेंटने आमची मागणी अद्याप पूर्ण केलेली नाही आणि आम्हाला फक्त पंधराशे रुपये महिना देतात हे, आणि यांना मतं मतं पाहिजे होते यासाठी यांनी कम तीन चार महिने अगोदर लाडली बहीण योजना आणली आणि या योजनेला सुरुवातीपासून पंधराशे रुपये हे महिना देत आहे आणि आता तर त्यांनी डिक्लेअर केलं की या इलेक्शनच्या नंतर एकवीसशे रुपये देणार आहे. हा, आणि माननीय पंतप्रधान यांनी फक्त दिव्यांगांसाठी अपंग हा शब्द काढून दिव्यांग हा शब्द दिला आणि याच्या पलीकडे काहीच चांगलं काम केलेलं नाही. तरी माझी या गव्हर्नमेंटशी आणि शासनाशी अशी गुजारिश आहे की या प्रशासनाने व गव्हर्नमेंटने दिव्यांगांना प्रति दिव्यांगांना ऐंशी ते शंभर टक्के या दिव्यांगांना दहा हजार रुपये मानधन द्यायला पाहिजे आणि चाळीस ते साठ टक्के असे मी दिव्यांग शुभचिंतक आहे साहेब.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत रहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.